City News, वसा जनसेवेचा.
केंद्रीय दक्षता आयोगामार्फत सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत दक्षता जनजागृती सप्ताह दोन हजार पंचवीस देशभरात साजरा करण्यात येणार आहे. या आठवड्यात सरकारी कामकाजात पारदर्शकता, जबाबदारी आणि प्रामाणिकतेचे मूल्य दृढ करण्यावर भर दिला जाणार आहे. कोणताही राज्य सरकारी अधिकारी किंवा कर्मचारी भ्रष्टाचार करताना किंवा भ्रष्टाचारात गुंतलेला आढळल्यास नागरिकांनी पोलीस उपाधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, बुलढाणा येथे त्वरित संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे. या वर्षीच्या सप्ताहाची संकल्पना दक्षता आपली सामायिक जबाबदारी अशी ठेवण्यात आली असून राज्य शासनाच्या सर्व विभागांमध्ये या अनुषंगानं विविध उपक्रम राबविण्यात येणार आहे. सप्ताहाची सुरुवात सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता भ्रष्टाचार निर्मूलनाच्या प्रतिज्ञेने होणार असून सर्व शासकीय कार्यालयांमध्ये ही प्रतिज्ञा घेण्यात येईल. त्यानंतर राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांनी दिलेले संदेश वाचून दाखवले जातील. तसेच हे संदेश राज्यातील जनतेपर्यंत विविध माध्यमांद्वारे पोहोचविण्यात येतील. प्रतिवर्षी देशामध्ये सर्वत्र दक्षता जनजागृती सप्ताह साजरा केला जातो. त्यानुसार महाराष्ट्र राज्यात दिनांक सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या कालावधीत दक्षता जनजागृती सप्ताहाचे आयोजन करण्यात येत आहे. या सप्ताह कालावधीत प्रामुख्यानं भ्रष्टाचार विरोधातील कारवाई संबंधी विविध माध्यमांद्वारे नागरिकांशी संपर्क साधून त्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. जनतेमध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधात जनजागृती करण्याच्या दृष्टीनं केंद्रीय दक्षता आयोगाच्या धर्तीवर राज्यात हा सप्ताह साजरा केला जात आहे. हा सप्ताह औपचारिक कार्यक्रम नसून समाजात प्रामाणिकपणा, पारदर्शकता आणि जबाबदारीची जाणीव जागृत करण्याचा प्रभावी उपक्रम आहे. भ्रष्टाचारामुळे विकासाची गती रोखली जाते, सामान्य जनतेचा विश्वास ढळतो आणि सामाजिक असमानता वाढीस लागते. त्यामुळे भ्रष्टाचाराला आळा घालणे ही काळाची गरज आहे. भ्रष्टाचार मुक्त भारत संकल्पनेला वास्तवात आणण्यासाठी ही जनजागृती मोहीम अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. नागरिकांचा सक्रिय सहभाग, प्रामाणिक आचरण आणि पारदर्शक प्रशासन यांच्या संगमातूनच भ्रष्टाचार मुक्त भारत साकार होऊ शकतो. दक्षता जनजागृती सप्ताहाच्या माध्यमातून सर्वांनी भ्रष्टाचार विरोधी भूमिका घेत प्रामाणिकता आणि पारदर्शक कारभारातून विकसित भारताच्या निर्मितीत आपले योगदान द्यावे, असे आवाहन करण्यात आले आहे. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.